Ha Khel Savlyancha या चित्रपटाच्या श्रेयनामावलीसाठी त्यांना शीर्षकगीत लिहायचं होतं. दिग्दर्शक आप्पा जोगळेकर अर्थात Vasant Joglekar यांच्या कल्पनेप्रमाणे सावल्यांचे खेळ दिसणार होते. सूर्योदय आणि सावल्यांचे खेळ कविमनात रेंगाळत असताना शब्द ओळी ओळीतून पुढे आले. होते पहाट न्हाते सोन्यामध्ये आभाळ, छाया प्रकाश यांचा येतो जमून मेळ, डोळ्यात रास रंगे रंगीत बाहुल्यांचा, संपेल ना कधीही हा खेळ सावल्यांचा. छायाप्रकाशाच्या खेळातली गूढता मात्र रात्रीच्या वेळी वाढते, कारण दिवसाच्या सावल्या हव्याहव्याशा असतात, पण रात्री बापरे! बालपणापासून रात्रीच्या सावल्यांचं भय मनाच्या एका कोपऱ्यात दडून बसलंय. बालवयात ब्लॅक आउटचा घेतलेला धसका, बाहेर मिठ्ठ काळोख, आमच्या वाड्यातल्या खोल्यांमध्ये भिंतीवर पडणाऱ्या आमच्याच सावल्या, त्यात कुणीतरी भीती घातलेली, सावलीकडे पाहायचं नाही, पाहिलं की उंची वाढत नाही. भावंडांमधला एखादा खोडकर भाऊ भिंतीवर कुत्रा, हरीण, ससा किंवा लांडगा अशा प्राण्यांच्या सावल्या हाताच्या बोटांनी दाखवायचा. पाहताना गंमत वाटायची, पण हटकून स्वतःच्या सावलीकडे लक्ष जायचं. हा खेळ सावल्यांचा. हा चित्रपट पाहताना श्रेयनामावलीच्या वेळी दाखवलेला सावल्यांचे खेळ पाहून सगळं आठवलं, त्या स्मृती जाग्या झाल्या. सोबतीला हृदयनाथ मंगेशकर यांचं गूढ संगीत, महेंद्र कपूर यांचा आवाज आणि sudhir moghe यांच्या समर्थ लेखणीतून अफाट कल्पकतेतून उतरलेले शब्द. हा चंद्र ना स्वयंभू रवितेज वाहतो हा, ग्रहणात सावल्यांचा अभिशाप भोगतो हा, प्रीतीस होय साक्षी हा दूत चांदण्याचा, हा खेळ सावल्यांचा, हा खेळ सावल्यांचा. sudhir moghe यांना तर चित्रकथेच्या मागणीनुसार कवितेची आराधना करावी लागली. शालेय जीवनानंतर खगोलीय घटनेचं नाईलाजानं का होईना चिंतन करावं लागलं, पण रसिकांसाठी मात्र ती घटना हा एका सुरेख गझल रचनेच्या रूपातून आनंददायी अनुभव ठरला. मधुसूदन कालेलकर यांची कथा, पटकथा असलेल्या चित्रपटात Asha Kale आणि डॉ. Kashinath Ghanekar यांच्या प्रमुख भूमिका होत्या. बालपणापासून भयगंडानं पछाडलेली नायिका, तिच्या दुबळ्या मनाचा फायदा घेऊन रचला गेलेला सापळा आणि तिला या मनोरुग्ण अवस्थेतून सावरणारा डॉक्टर पियकर, त्यानं घेतलेला रहस्याचा शोध आणि स्वच्छ प्रकाशात समोर आलेलं सत्य अशा कथानकावर बेतलेला रहस्यपट म्हणजे हा खेळ सावल्यांचा. आभासी सावली हा असतो खरा प्रकाश, जे सत्य भासती ते असती नितांत भास, फसतात सावलीला हा दोष आंधळ्यांचा, संपेल ना कधीही हा खेळ सावल्यांचा. Asha Kale यांच्या नेहमीच्या पठडीतला अभिनय नव्हता. अभिनयाचा कस लावणारी भूमिका त्यांनी केली. आरपार असणाऱ्या भेदक नजरेचे अभिनय सम्राट डॉक्टर Kashinath Ghanekar यांच्यासमोर आशाताई कुठेही कमी पडल्या नाहीत. एक वेगळी भूमिका त्या जगल्या आणि एक वेगळा चित्रपट रसिकांच्या स्मरणात राहिला. अर्थात हृदयनाथ मंगेशकरांनी दिलेल्या गूढ संगीतातली रम्यता आणि sudhir moghe यांची कविता महेंद्र कपूर यांच्या गळ्यातून जेव्हा रसिकांनी ऐकली तेव्हा चित्रपटाच्या यशाचं तीही एक गमकच बनली.
ह्या साजिऱ्या क्षणाला का आसवे दिठीत, मिटतील सर्व शंका उबदार या मिठीत. गवसेल सूर आपुल्या या धुंद जीवनाचा, संपेल ना कधीही हा खेळ सावल्यांचा, संपेल ना कधीही हा खेळ सावल्यांचा.